महाराष्ट्रात प्रथमच जामनेर येथे शालेय विद्यार्थ्यांनी सुरू केलेली बचत बँक हा एक आगळावेगळा उपक्रम असून शालेय विद्यार्थ्यांना पैशांची बचत व त्यांचा व्यवहार याची माहिती मिळावी यासाठी हा उपक्रम राबविला जात आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत भविष्यातील आर्थिक बचतीचीही सवय लागावी या हेतूने जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथील बोहरा सेंट्रल स्कूलचे चेअरमन व मुख्य अध्यापकांनी शाळेत स्टुडंट बँक सुरू केली आहे. बहुधा ही राज्यात प्रथमच विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली बँक असावी. नर्सरीपासून ते आठवीपर्यंत शिकणारे विद्यार्थी खाऊंवर पैसे खर्च न करता भविष्यातील गुंतवणूक म्हणून दररोज एक रुपया ते दहा रुपयापर्यंत त्यांच्या खात्यावर जमा करतात. यासाठी विद्यार्थिनींना ओम शांती पदम अमृत नागरी सहकारी पतसंस्थाचे पासबुकही देण्यात आले आहे. विद्यार्थी व पालक यांना दर महिन्याला माहिती देण्यात येणार आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या सौभाग्यवती व जामनेरच्या नगराध्यक्ष सौ साधना महाजन यांच्या हस्ते स्टुडंट बँकेचे उद्घाटन करण्यात आले. बँकेचा व्यवहार पाहण्यासाठी चार विद्यार्थिनींची निवड करण्यात आली. त्या पैसे जमा करून विद्यार्थ्यांना पावती देऊन पासबुकामध्ये एंट्री करतात. विद्यार्थ्यांच्या खात्यांवर अडीचशे रुपये जमा झाल्यानंतर पालकांच्या सहीने पतसंस्थेतून दोनशे रुपये काढून विद्यार्थिनींच्या नावे स्टेट बँक ऑफ हैदराबाद या नॅशनल बँकेत दोनशे रुपये जमा होतात. ज्या विद्यार्थिनींच्या खात्यावर दररोज पैसे जमा होणार त्यांना शाळेकडून प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार असल्याचे मुख्याध्यापकांनी सांगितले.
हमारे स्कूल में हमारे प्रिंसिपल सर ने एक स्कीम स्टार्ट की है बैंक, जो बच, छोटे छोटे बच्चे जो अपने पापा से एक दो रुपए लेते हैं वो चॉकलेट खाकर उनके दांत खराब हो गए, तो हमारे सर ने सोचा कि हम बैंक खोलेंगे तो बच्चे उतने पैसे सेव करना सीखेंगे और सीखेंगे कि पैसों की अहमियत क्या है.
यहाँ हमने स्टूडेंट बैंक, जिसको आप चिल्ड्रन बैंक भी बोलते हैं, वो शुरू किया है जो बच्चे ही मैनेज कर रहे हैं. बेसिक बैंक ओपन करने के पीछे ये आइडिया था कि बच्चे सेविंग सीखें, प्लस जो हमारे प्रधानमंत्री जी ने जनधन योजना शुरू की है और उसको भी सपोर्ट मिले, और जो यहाँ पैसा वन वन रुपी जमा होगा वो बच्चे ही मैनेज करेंगे. साथ में जब ये थ्री हंड्रेड रुपीज़ हो जाएगा तो टू फिफ्टी रुपीज़ उनके नेशनलाइज्ड बैंक में जमा हो जाएंगे.
हम हमारे प्रिंसिपल सर ने हम चार लड़कियों को ये काम सौंपा है और हमारे बाद हमारी टीचर ये संभालेगी. हमारे पास मत हमारे स्कूल के जो बच्चे हैं उनके पास एक रुपया हो, दो रुपये हो, जितने भी पैसे हो वो हमारे पास लाते हैं, हम वो बैंक में डिपॉजिट करते हैं.